नमस्कार. आज वैशाख कृष्ण चतुर्थी, शके 1935, अंगारक संकष्ट चतुर्थी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. भिवंडीमध्ये शिधा वाटप दुकानातून खुल्या बाजारात विक्रीसाठी नेला जाणारा 33 लाखांचा धान्यसाठा पकडला. ठाण्याच्या काही भागात पावसाचे शिडकावे आणि पक्ष बळकट करण्यासाठी कार्यकर्ता बळकट करण्याची गरज, राधाकृष्ण विखे पाटील. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची 131वी जयंती. प्रखर देशभक्त आणि क्रांतिकारी विनायक दामोदर सावरकर यांना ठाणे वार्ता परिवारातर्फे विनम्र आदरांजली. कार्यकर्ता मजबूत असला की पक्ष मजबूत होतो, यासाठी तालुका स्तरापर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना बळ देण्याची गरज कृषी मंत्री आणि काँग्रेसचे ठाण्याचे संपर्क मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज व्यक्त केली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं बळ वाढवण्यासाठी एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना विखे पाटील यांनी कार्यकर्ता बळकट करण्याची गरज व्यक्त केली. यासाठी तालुका पातळीवर जाऊन कार्यकर्त्यांबरोबर बैठक घेतली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात झालेल्या मेळाव्यात काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघटनात्मक बाबींवर चर्चा झाली. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही विखे पाटील यांनी केलं. पुढील महिन्यात जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रानुसार बैठका घेतल्या जाणार असल्याचं सूतोवाच विखे यांनी यावेळी केलं. शिधावाटप विभागाच्या भरारी पथकानं भिवंडीतील एका शिधावाटप दुकानावर छापा टाकून खुल्या बाजारात विकला जात असलेला जीवनावश्यक वस्तूंचा 33 लाखांचा साठा हस्तगत केला आहे. शिधावाटप विभागाच्या भरारी पथकाला भिवंडीतील पैरणीपाडा येथील शिधावाटप दुकानातून जीवनावश्यक वस्तूंचा साठा खुल्या बाजारात विकण्यासाठी नेला जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार भरारी पथकानं टाकलेल्या छाप्यात पंजाबहून शिधावाटप दुकानासाठी असलेला गहू आणि तांदळाचा मोठा साठा सापडला. हा साठा खुल्या बाजारात विकला जाणार होता, मात्र भरारी पथकानं हा साठा जप्त केला आहे. जीवनावश्यक वस्तू कायद्यानुसार या प्रकरणी गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. या छाप्याच्या वेळी जमलेल्या गर्दीचा फायदा घेऊन या शिधावाटप दुकानाचे मालक नरेश आणि ओमप्रकाश चगू पळून जाण्यात यशस्वी ठरले. या छाप्यामध्ये एकूण किती तांदूळ आणि गहू जप्त करण्यात आले आहे याची आकडेवारी उपलब्ध होऊ शकली नसली तरी 33 लाखांचा साठा जप्त करण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
ठाण्याच्या काही भागात काल मध्यरात्री पावसाचा शिडकावा झाला. गेले काही दिवस तीव्र उन्हानं तप्त झालेल्या जमिनीतून या पावसामुळे छानसा सुगंध सुटला होता. गेले काही दिवस तापमानाचा पारा चढत आहे. 2 दिवस तर तापमानात चांगलीच वाढ झाल्याचं दिसत आहे. अगदी रात्रीही वाढलेल्या उष्म्यामुळे अंगाची लाही लाही होत असतानाच पावसाच्या शिडकाव्यामुळे हवेत काहीसा सुखद गारवा निर्माण झाला होता. देशाच्या विविध भागात वाळव्याच्या पावसानं हजेरी लावली आहे. मात्र या पावसामुळे हवेत काहीसा सुखद गारवा निर्माण होत असता तरी आज मात्र पुन्हा सकाळनंतर उष्म्यात वाढ झाल्याचं जाणवत होतं. महाराष्ट्रात जलनीती तयार करताना मोठ्या चुका झाल्या असून यामुळे महाराष्ट्रातील सर्व नद्या आज नाले झाले आहेत. या नद्यांना पुनर्जीवित करण्यासाठी लोकसहभागाची गरज जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केली. समर्थ भारत व्यासपीठ आयोजित ठाणे निर्धार परिषदेच्या समारोप कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही गरज व्यक्त केली. महाराष्ट्रातील नद्यांना नाले करत असलेल्या घटकांच्या डोक्यातील विचारांचा दुष्काळ संपवण्याची गरज असून या नद्यांना पुनर्जीवित करण्यासाठी लोकसहभागाची आवश्यकता आहे. नद्या पुनर्जीवित करण्यासाठी पैसा नाहीतर निर्मळ अंतःकरण असणं महत्त्वाचं आहे. पावसाचं पाणी अडवणं आणि जीवनात जमिनीत मुरवणं आवश्यक आहे. लाखो करोडो रुपये खर्च करून पाणी टंचाई संपणार नाही. त्यासाठी पावसाचं पाणी आणि नाल्याचं पाणी वेगळे करण्याची गरज असून हे काम सर्व ठिकाणी होणं आवश्यक असल्याचं राजेंद्र सिंह यांनी सांगितलं. या परिषदेत कॉस्मॉस बिल्डर्सचे सूरज परमार यांचा त्यांनी पाणी बचतीसाठी केलेल्या कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी फळं खाण्याचा सल्ला दिला जातो. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी शहाळं, कलिंगड अशी फळं उपयोगी येतात. अनेक जण उष्णता कमी करण्यासाठी अशा फळांचा आधार घेतात, पण अनेकदा भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती निर्माण होते. अलीकडे फळांमध्येही भेसळ होत असून फळं पिकवण्यासाठी अनेकदा रसायनांचा आधार घेतला जातो. ही रसायनं मनुष्याला घातक ठरू शकतात, मात्र त्याचा पत्ताच आपल्याला नसतो. ठाण्यातील जोशीवाडा येथे राहणारे आणि मुंबई उच्च न्यायालयात वकिली करणाऱ्या महेंद्र कोळसकर यांनाही असाच अनुभव आला. त्यांनी बाजारातून कलिंगड आणलं आणि दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी म्हणून ते कलिंगड बाहेर काढलं तेव्हा त्यातून द्रवपदार्थ बाहेर निघत होता. कलिंगड कापण्यासाठी म्हणून जिथे जिथे सुरी लावली जात होती तेथे तेथे कलिंगडातून फसफसून द्रव बाहेर येतच होता. कलिंगड पिकवण्यासाठी त्यांना अनेकदा इंजेक्शनं दिली जातात, असाच काहीसा हा प्रकार असावा अशी शंका यामध्ये येत आहे. उन्हाळ्यामध्ये फळं घेताना जपून घ्यावी असं आवाहन कोळसकर यांनी केलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकात सरकते जिने उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून हे जिने प्रवाशांना वर जाण्यासाठी का खाली उतरण्यासाठी आहेत याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे.
ठाणे रेल्वे स्थानकात प्रायोगिक तत्वावर हे जिने उभारले जात असून ठाण्यात मिळणाऱ्या यशानंतर हे जिने टप्प्याटप्प्यानं मध्य रेल्वेच्या विविध स्थानकात उभारले जाणार आहेत. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 3, 5, 6 वर हे सरकते जिने उभारले जात आहेत. मेसर्स जॉन्सन लिफ्ट हे सरकते जिने उभारत आहे. एक सरकता जिन्याचा खर्च 50 लाख रुपये असून तो बसवण्यासाठी 20 लाखांचा खर्च येत आहे. सरकत्या जिन्याच्या आतील रुंदी 1 मीटर असून आतील पायरीवर प्रत्येकी 2 प्रवासी उभे राहू शकतील. या सरकत्या जिन्यांमुळे अवघ्या 32 सेकंदामध्ये प्रवाशांना पुलावर जाता येईल अथवा पुलावरून खाली उतरता येईल. साधारणतः 1 तासात 9000 प्रवासी वाहण्याची या सरकत्या जिन्यांची क्षमता आहे. सुरक्षिततेच्या सर्व प्रकारच्या चाचण्या घेतल्यानंतरच ठाण्यात सरकते जिने बसवण्याचा निर्णय घेतला असून येत्या 15 दिवसात सरकत्या जिन्यांचं काम पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. ठाणे स्थानकात जिन्यांवर सकाळ आणि संध्याकाळ प्रचंड गर्दी होत असते. प्रवाशांना चढणं आणि उतरणं अतिशय अवघड होतं. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्तींना गर्दीचा त्रास होतो. त्यांच्यासाठी हे सरकते जिने वरदान ठरू शकतील. सरकत्या जिन्याची 2 वर्षाची वॉरंटी असून प्रवाशांनी न घाबरता बिनधास्तपणे या सरकत्या जिन्यांचा वापर करावा असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. अंगारकी चतुर्थीनिमित्त आज टिटवाळ्याच्या महागणपतीच्या मंदिराबरोबरच जिल्ह्यातील विविध गणेश मंदिरात श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांनी एकच गर्दी केली होती. टिटवाळा इथलं गणेश मंदिर जिल्ह्यातील महागणपती मंदिर म्हणून ओळखलं जातं. हा गणपती नवसाला पावतो अशी गणेश भक्तांची श्रद्धा असल्यामुळं अंगारक योग साधून भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. पहाटे काकड आरती झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात काल मध्यरात्रीपासूनच टिटवाळा नगरी दुमदुमून गेली होती. मध्यरात्रीपासूनच टिटवाळा गणपती मंदिराबाहेर दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. एरवी रात्री 10 वाजता बंद होणारं मंदिर अंगारकी निमित्त 24 तास दिवस रात्र दर्शनासाठी खुलं ठेवलं जात. मध्यरात्रीही मुंबई ठाण्यातून येणाऱ्या रेल्वे गाड्यातून मोठ्या संख्येनं गणेश भक्त टिटवाळ्यात येत होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठाण्यातील कसराळी तलाव, जांभळी नाका तसंच उपवन येथे गणेश मंदिरातही गणेश भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्याचं दिसत होतं. या वर्षातली ही दुसरी अंगारक चतुर्थी असून 1 जानेवारीला म्हणजेच नववर्षाच्या पहिल्या दिवशी यावर्षी अंगारकी येण्याचा योग आला होता. तर आता तिसरी आणि या वर्षातील शेवटची अंगारकी चतुर्थी 22 ऑक्टोबर रोजी येत आहे. ICSE CBSE पाठोपाठ आता 12वीचा निकालही जाहीर होणार आहे. येत्या गुरुवारी म्हणजे 30 मेला 12वीचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्र उच्च शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावर हा निकाल सकाळी 11 नंतर पाहता येणार आहे.